शेगाव येथे मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य व महायुती जळगाव जामोद मतदारसंघाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. देशमुख मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, राणा दिलीप कुमार सानंदा, विजय बाप्पू देशमुख, विजय भालतडक, शरद शेठ अग्रवाल, नितीन शेगोकार, ज्ञानेश्वर आप्पा साखरे, सचिन धमाळ, प्रवीण मोरखडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात रामदास आठवले यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकत त्यांचे समाजसुधारणेतील योगदान उलगडून दाखवले. त्यांनी सांगितले की अण्णाभाऊ साठे हे दलित, शोषित आणि वंचित घटकांचे खरे प्रतिनिधी होते. त्यांच्या साहित्याने आणि कार्याने समाजाला दिशा दिली. या कार्यक्रमात आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार संजय कुटे यांच्या नेतृत्वाचेही विशेष कौतुक केले. त्यांनी सांगितले की या नेत्यांच्या सहकार्यातून देश व राज्यातील सामाजिक न्यायाचे स्वप्न साकार होत आहे. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडले.
सर्व दलितांनी एकत्र राहू, सर्व दलितांनी एकत्र राहू आणि अण्णाभाऊंची पतंग, अण्णाभाऊंची फकीरा कादंबरी उघड्या डोळ्यांनी पाहू. ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये पावला पावलावर तुडवले होते अन्यायाचे काटे, ज्यांनी आपल्या पावला पावलावर तुडवले होते अन्यायाचे काटे, त्यांचंच नाव होतं अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ म्हणतात की पृथ्वी ही कष्टकऱ्यांच्या हातावर पेलली आहे. अण्णाभाऊ म्हणतात की पृथ्वी कष्टकऱ्यांच्या हातावर पेलली आहे आणि संविधानाची प्रत बाबासाहेबांच्या हातावर कोरली आहे. बाबासाहेब आणि अण्णाभाऊ आहेत आमचे नेते, असं गावागावातली माझी भगिनी बोलली आहे. आणि राजकारणामध्ये मी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची पोल खोलली आहे.
तर आज अण्णाभाऊंच्या जयंतीचा समारोह आज शेगाव सारख्या एक ऐतिहासिक ठिकाणी होत आहे. संजयजी कुटे हे जळगाव जामोद शेगावचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत आणि अण्णाभाऊंची जयंती फक्त मातंग समाजाने न करता ही जयंती या मतदारसंघातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी करावी या उद्देशाने आज या ठिकाणी बीजेपी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आमची आरपीआय असेल आणि मातंग समाज, जी मातंग समाजाची जी आमची समन्वय समिती आहे, या सर्वांनी मिळून ही जयंती केली पाहिजे असा एक व्यापक विचार संजय कुटे.